काय रेट चालू आहे आज?
चालू ना 200.
मीडियम माल काय मागू राहिले?
200 पर्यंत.
200पर्यंत. आणि चांगला?
चांगलं 300 पर्यंत आहे ना.
एक्सपोर्ट चाललाच नाही मला आता?
नाही, एक्सपोर्ट नाही.
सगळं लोकल चालू आहे.
लोकल चालू आहे आता.
व्यापारीच नाही ना एक्सपोर्ट?
व्यापारी तर एक्सपोर्ट नाही, व्यापारीच नाही ना.
थोडा घेतोय का?
चौथा.
हा का? काय मागू राहील साहो? काय चालू आहे?
शेव आता नवी माल गेले 260-70 रुपयानं.
हा का?
आहे नावाचे सुपारी आमच्या आहे 300च्या आसपास काय कोणी 220-30 म्हणते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जिथे आपण बघणार आहोत की टोमॅटोचे काय रेट चालू आहे. तर सध्या मी उभा आहे खोरीफाटा मार्केटला आणि नंतर आपण वणी आणि पिंपळगाव मार्केटची टोमॅटोचे रेट काय फरक चालू आहे ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया खोरीफाटा मार्केटपासून. तर सकाळी 8:30ला आम्ही खोरीफाटा मार्केटला आलेलो होतो. तर सांगायला गेलो मित्रांनो, तर बऱ्यापैकी लिलाव झालेला होता आणि गाड्या गाळ्यावर येऊन उभ्या होत्या. तर आपण डायरेक्ट थेट व्यापाऱ्याशी चर्चा केली आणि शेतकऱ्यांनी काय भावाने त्यांचा टोमॅटो दिलेला आहे ते बघायला आपण गेलेलो होतो. तर जास्त करून माल हा मीडियम साईजचा इथं बघायला भेटलेला होता, शेवटच्या तोड्यातील माल होता आणि ॲव्हरेज रेट हे 200 250पर्यंत 275पर्यंत मिळालेले आहे खोरीफाटा मार्केटला. नंतर आपण मित्रांनो गेलेलो आहे वणी मार्केटला चेक करायला. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार नावाने प्रचलित वणी मार्केटला टोमॅटोची काय रेट चालू आहे आपण बघायला आलेलो आहे. आणि बऱ्यापैकी गाड्या दुपारी 3 वाजतापासूनच मंडीला यायला सुरुवात झाली आहे. बऱ्यापैकी आवकही मार्केटला दिसत आहे. आणि सांगायला गेलं मित्रांनो, जर आपण टोमॅटोचं जर हे बघितलं तर बऱ्यापैकी मीडियम साईजचाच माल 10व्या 12 आणि शेवटच्या तोड्यातील माल मार्केटला जास्त दिसत आहे. नवीन माल मित्रांनो फल मार्केटला कमी दिसला. हे वानखेडे साहेब भेटले आणि यांच्यात आपण चला चेक करूया काय रेट जात आहे वणी मार्केट टोमॅटोचे. बऱ्यापैकी व्यापारी मित्रांनो दिसत आहे इथं. आणि सांगायला गेलं मित्रांनो, जर मीडियम साईजचाच माल पण चांगल्या क्वालिटीपासून तर लो क्वालिटी म्हणजे थोडासा कमी दर्जाचा माल, तर मित्रांनो 200, 250, 275 आणि 325पर्यंतही पावत्या शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत मीडियम साईजच्या मालाला. नंतर आपण मग निघालो मित्रांनो व पिंपळगाव मार्केटला. 4:30 वाजता आपण आलेलो होतो. आणि टोमॅटोच्या आधी मित्रांनो कांद्याच्या गाड्या खूप साऱ्या उभ्या होत्या. म्हटलं चला बघूया काय चालू आहे कांद्याचे रेट. तर मित्रांनो हा जो कांदा आपल्याला दिसत आहे हा 2940 रुपयाने खाली झालेला होता, लिलाव झालेला आहे मित्रांनो. नंतर आपण समोर समोर गेलो जसे कांद्याची क्वालिटी बघू शकता आपण. तर हे बघा किती मस्त कांद्याची क्वालिटी. तर हा मित्रांनो 3450 रुपयांनी खाली झाला. तर अशा प्रकारे मित्रांनो जर कांद्याचे भाव एकदम थोडेसे कमी झालेले दिसत होते आज कालच्या कंपेअरमध्ये. तर 2800पासून तर 39 आणि 3440 असा कांद्याचा भाव पिंपळगाव संदला मिळाला मित्रांनो. मागे कांद्याच्या गाड्या, आता आपण टोमॅटोच्या गाड्याकडे आलेलो आहे. तर खूप कमी आवक दिसत आहे मित्रांनो, बघू शकता आपण. आणि जर चेक करायला गेलं तर इथेही मित्रांनो मीडियम जो माल आहे 10व्या 12व्या तोड्यातील, 15व्या तोड्यातील किंवा शेवटच्या तोड्यातील माल जास्त मार्केटला आलेला दिसत आहे मित्रांनो. रेटचं जर सांगायला गेलं तर पिंपळगाव वसंतमध्ये सुद्धा 250, 275 आणि 200पर्यंत अशा प्रकारे क्वालिटीनुसार मीडियम मालाला टोमॅटोला रेट मिळते. चक्री पण येते मित्रांनो मार्केटला, बघू शकता आपण. आणि हा पण थोडा मीडियममध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, चांगले रेट चालू आहे चक्री सावला सध्याही आणि जो रेट अंडाकृतीला चालू आहे तोच चक्रीला चालू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं तर हा जो तुम्हाला दिसतोय जो पहिल्या दुसऱ्या तोड्यातील माल आहे, तर मित्रांनो तो माल चांगल्या क्वालिटीचा 350पर्यंत जाते. अशा प्रकारे रेट चालू आहे. तर आज मित्रांनो आपण पूर्ण खोरीफाटा, वणी आणि पिंपळगावचं आता सध्या मार्केट बघत आहोत. तर टोमॅटोचे बऱ्यापैकी रेट चालू आहे मित्रांनो, पण शेतकरी नाराज दिसत आहे, कारण की खूप दर कोसळलेले आहे, एक्सपोर्टला माल जात नाही, व्यापारी पण कमी आहे. हे सगळे कारणं जेणेकरून मित्रांनो खूप कमी रेट मिळते. ठीक आहे मित्रांनो, अजून आपण व्हिडिओ आणत राहूया. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा.